Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
वनगळी जिल्हा परिषद शाळेत आनंदी बाजार उत्साहात संपन्न. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वनगळीच्या विद्यार्थ्यांनी गावकऱ्यांसाठी चक्क आनंदी बाजार भरविला. सर्व ग्रामस्थांना घरोघर जाऊन बाजाराचे आमंत्रण देण्यात आले. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून बाजारास सुरुवात झाली. गावातील महिला, पुरुष, युवकांनी बाजाराला भेट दिली. विद्यार्थी विकत असलेल्या वस्तू आनंदाने विकत घेतल्या. जशी जशी मुलांच्या बाजाराची विक्री होत होती तसे तसे त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य फुलत होते. कोणाचा शंभर रुपये नफा झाला तर कोणाचा पन्नास, कोणाचा तीस, तर कोणाचा जेवढा माल घेतला त्यातील काही शिल्लक राहिला, पण तोटा मात्र झाला नाही. ग्रामस्थ देवीदास पारेकर आणि रवींद्र माने यांनी सर्व विद्यार्थ्यांना मोफत वडापाव दिले. यावेळी पालक असलेले पत्रकार अतुल सोनकांबळे यांनी संपूर्ण बाजाराचे कव्हरेज केले. मोहन पारेकर, दीपक करगड, रसूल पठाण यांनी यांच्यासह युवक वर्गाची आणि अंगणवाडी ताई निकम मॅडम यांच्यासह महिला वर्गाची उपस्थिती होती. यावेळी मुख्याध्यापक सिद्धेश्वर गणगले सर यांनी सांगितले की विद्यार्थ्यांचे व्यवहार कौशल्य वाढावे, पुस्तकी गणिती क्रियांचा व्यवहारात कशा प्रकारे उपयोग करून घेता येईल याचा एक आदर्श असा पाठच आम्ही विद्यार्थ्यांपुढे मांडला आहे. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गलांडवाडी नंबर एकचा शिक्षक स्टाफ आनंदाने बाजारात सहभागी झाला. त्यामध्ये मुख्याध्यापक रवींद्र सातव, उपशिक्षकांमध्ये संतोष शिंदे, बाळकृष्ण तळेकर, राजेंद्र देवकर, शारदा कोथमिरे, पूनम सोनवले यांचा सहभाग होता. आभार सुहास मोरे यांनी मानले. Vishwa twenty four news करिता इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझे नाव लक्ष्मी ज्योतिराम मोरे. माझ्या शाळेचे नाव जिपा प्राथमिक शाळा वनगळी. आज आमच्या शाळेत आनंदी बाजार भरला होता.
काय आणलं होतं?
त्यात मी कोथिंबीर कोथिंबीर, मेथी, करडी अशा खूप भाज्या आणल्या होत्या. ते भाज्या दोनशे रुपयाच्या होत्या. त्यात मी विक्रीत एकशे पासष्ट रुपये कमावले.
नाव वैष्णव राजेश चव्हाण, इयत्ता चौथी. माझ्या शाळेत आज आनंदी बाजार भरला होता. त्यात मी शेपू, पालक, कोथिंबीर आणले होते. त्यात मला अडीचशे रुपये फायदा झाला.
माझे नाव तेजस देवीदास पारेकर. माझ्या शाळेचे नाव जिप प्राथमिक शाळा वनगळी. आज आमच्या शाळेत आनंदी बाजार भरला होता. त्यात मी कोबू, बटाटी, वांगी, कलिंगडं आणली होती. त्याच्यात मी तीनशे रुपयाचा बाजार आणला होता. त्याच्यात मला सदुसष्ट रुपयाचा फायदा झाला.
माझे नाव मुक्ताई भाऊसाहेब गायकवाड. मी मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वनगळी. आज आमच्या शाळेमध्ये आनंदी बाजार भरला होता. त्यामध्ये मी कांदे, मेथी, फ्लावर, कोबी आण आणला होता. तो मी सगळा दोनशे रुपयाचा बाजार आणला होता. त्यामध्ये मला पन्नास रुपये फायदा झाला. मला खूप आनंद वाटला.
सगळ्या सगळ्याला द्यायचं कसं आहे खाऊ दे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.